आधी आम्हाला भरपूर समस्या होती. सुनील भाऊ कांबळेमुळे आम्हाला आता नवीन घरं मिळणार आहेत. त्यांनी आमच्यासाठी पैसे सँक्शन करून आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला वर्षभरात नवीन घरच भेटणार आहे.
आता हे एवढा मोठा प्रकल्प इथं उभा राहतोय, तीन बिल्डिंग उभ्या राहत आहेत, साधारण किती लोकांना याचा उपयोग होणार आहे आणि कशा पद्धतीने तुमचा त्रास कमी होणार आहे, म्हणजे कुठल्या यातनांमधून तुम्ही सुटका होणार आहे तुमची?
हां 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 हो. आता जे आधी ग गळतीचा वगैरे प्रॉब्लेम होता, पत्रे गळत होते जिन्यातनं, तो सगळा पाणी खाली येत होतं, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मे बी जिन्यात वगैरे लाईटी येतील, घरं अजून चांगली भेटतील. आधीची घरं चांगलीच होती, पण आता अजून आम्हाला चांगली घरं भेटतील. आमच्या मुलांसाठी चांगलं वातावरण तयार होणार.
माझं नाव रमेश यशवंत कदम. मी राहणार सोमवारपेठ ससून क्वार्टर्स. जवळजवळ माझा जन्म या ससून वसाहतीमध्ये झालेला आहे. आमच्या चार पिढ्या या ससून वसाहतीमध्ये राहत होत्या आणि राहत राहत आहेत. इथं एकोणीसशे बावन्नपासून इतक्या आरोग्याच्या जे आरोग्यसेवक कर्मचारी कर्मचारी राहत आहेत, तर त्यांना इतक्या समस्या होत्या. घ घरातला घरात पाणी पाण्याचं व्यवस्था व्यवस्थित नव्हती, घाणीचं साम्राज्य बऱ्याच ठिकाणी होतं. ज्या इमारती होत्या इतक्या मोडकळीस आल्या होत्या की त्याची कोणी पी डब्ल्यू डी आणि ससून ससून प्रशासन कोणी दखल घेत नव्हतं. या अशा अवस्थेत कर्मचारी आमचे बांधव सर्व राहत होते. आम्ही सर्वांनी मिळून इथल्या नागरिकांनी सुनील भाऊंच्या कानावरती हा विषय घातला. गेल्या दोन हजार एकोणीसच्या मतदान विधानसभेत निवडणुकीमध्ये सुनील भाऊंनी एक आम्हाला सर्व नागरिकांना एक आश्वासन दिलं की तुमच्या ज्या स समस्या आहे त्या शंभर टक्के मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि सुनील भाऊ ज्यावेळेस दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकले त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ससून वसाहत आणि पोलीस कर्मचारी यांचे वसाहतीचं मी पुनर्वसन करणार. आणि त्यांनी त्या दिलेल्या शब्दाला पाळला असून त्या वसाहतीचं काम आता जवळजवळ एक द दीड वर्ष झालं चालू झाले असून इथं चांगल्या प्रकारची व वसाहत आणि ज्या ससून कर्मचारी आहेत वर्ग तीनचे आणि चारचे यांच्यासाठी एक नवीन वसाहत निर्माण होत आहे. ह्या सर्व कर्मचाऱ्यांना आता स ह्या पी डब्ल्यूच्या माध्यमातून सुनील भाऊंनी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना सतत पाठपुरावठा करून आमच्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचा जो विषय आहे हा मार्गी लागला पाहिजे आणि त्याला यश आल्यानंतर हे वसाहतीचं काम आता सुरुवात होत आहे. आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला आता One B H K flat मिळणार आहे आणि ह्या वन बी एच के घरामध्ये जवळजवळ त्यांचे प्रत्येक कर्मचाऱ्याचे एक स्वप्न असतं की चांगल्या घराचं प्रत्येकाला मिळावं आणि चांगल्या घर आरोग्य राहावं, तर त्या आरोग्याच्या स ज्या समस्या आहेत त्या बऱ्यापैकी इथनं आता कमी होत होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि सुनील भाऊंनी जो आमच्या स ससून वसाहतीसाठी एवढा मोठा निधी उपलब्ध करून आमच्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा जो निश्चय केलेला आहे, आम्हा सर्व ससून वसाहतीतर्फे सुनील भाऊंना खूप खूप शुभेच्छा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना भरघोस मतदान मिळवून त्यांनी पुन्हा या विधानसभेत आमदार म्हणून निवडून येऊन मंत्री व्हावं ही आमची अपेक्षा आहे.